तिकडे amravati च्या बडनेरा मतदारसंघामध्ये बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर सडकून टीका केली आहे. अपक्ष उमेदवार प्रीती बंड यांच्यासाठी बच्चू कडू मैदानामध्ये उतरलेले आहेत. नवनीत राणा डुप्लिकेट हिंदू शेरणी आहेत अशा शब्दामध्ये बच्चू कडू यांनी थेट निशाणा साधलाय.
ताईबद्दल जे शब्द वापरलेले आहे, पहिले तर पॉलिटिक्समध्ये येणं एक महिलासाठी सगळ्यात कठीण स्टेप असते जीवनामध्ये, पण एक महिला पॉलिटिक्समध्ये येते, उमेदवारी भेटते आणि उमेदवारी भेटल्यानंतर माल सारखे हा शब्द वापरले जातात.
तर बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर टीका केलेली आहे. खास करून नवनीत राणा यांच्यावर त्यांनी निशाणा साधलेला आहे आणि त्याच टीकेला आता नवनीत राणा यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. प्रीती बंड यांच्यासाठी बच्चू कडू मैदानात उतरलेले आहेत, त्यांचा प्रचार करतायत आणि याच सभेदरम्यान बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर निशाणा साधलेला होता. एकंदरीतच amravati च्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांपासून हे वार पलटवार बघायला मिळत आहेत.
मग आमच्या शेरनी म्हणन, अरे आप अगर शेरनी है तो हमारी बहन भी किसान और मजदूर की वाघिनी है, टकरा के फाड़ देंगे तुमको. आणि आम्ही पाहतोय का हे हे आम्ही डुप्लिकेट शेरनी नाही आहे. तुमचं पेट्रोल कोणाचं, घासलेट कोणाचं, बोमलता कोणाच्या नावानं.